राज्यातील वातावरण सातत्यानं बदलतंय. विदर्भाच्या पूर्व भागात आणि मध्य प्रदेशपासून एक कमी दाबाचा पट्टा पसरलाय. त्यामुळे काही ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग बनून हलकासा पाऊस पडतोय. पुणे, घाटमाथा, जळगाव, नांदेड आणि गोंदियामध्ये ढगांची निर्मिती झाली आहे. निफाड आणि मनमाड भागात दुपारच्या सुमारास हलक्या सरी बरसल्याचं दिसून आले. आज सायंकाळपर्यंत अकोले, संगमनेर, जुन्नर, खेड, वेल्हा आणि मुळशीच्या आसपासच्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. मात्र ही शक्यता मर्यादित भागांसाठीच आहे, म्हणजे सर्वत्र पावसाचा अंदाज नाही, तर काही ठिकाणी गडगडाटी सरी पडू शकतात. गोंदिया आणि आसपासच्या भागात पावसाचा एक ढग तयार झालाय, जो पुढच्या काही तासात सक्रिय राहण्याची शक्यता आहे. एकंदरीत या आठवड्यात पावसाचं वातावरण कसं राहील यावर एक नजर टाकूयात. सोमवारी पुणे, सातारा, कोल्हापूरसह गोंदिया, भंडारा आणि गडचिरोलीत हलकासा गडगडाट होण्याची शक्यता आहे, पण ती देखील स्थानिक पातळीवरच मर्यादित राहील. मंगळवारी गोंदिया, गडचिरोली आणि बेळगावच्या आसपास गडगडाट व पावसाची शक्यता आहे, पण वातावरणात जराही बाष्प वाढलं तर परिस्थिती बदलू शकते. बुधवारी सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर थोडाफार गडगडाट होण्याची शक्यता आहे. गुरुवारी पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर सारख्या भागात पुन्हा हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर शुक्रवार ते रविवार दरम्यान दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकण भागात काही प्रमाणात गडगडाटी पावसाची शक्यता दिसते. एकूणच हा संपूर्ण आठवडा ढगांच्या चढ उताराचा असणार आहे. जास्त पावसाचा अंदाज सध्या नाही, पण स्थानिक वातावरणात जराही बाष्प वाढलं तरी ढग तयार होऊन क्षणिक पावसाच्या सरी बरसू शकतात. पुढील काही दिवसात हवामान विभागाकडून मान्सून दोन हजार पंचवीस संदर्भात अधिकृत अंदाज येणार आहे आणि त्याची माहिती लवकरच दिली जाईल. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.